का म्हणता बा, कसं काय? मस्त का? हा, मस्त राहिलेच पाहिजे त्या आम्ही. काही नाही बुवा, आपल्या बांधानं थोडे थोड्या तुरी होत्या, म्हणलं एक छाटणी झाली, दुसरी पण छाटणी करून टाका. घेतला आपला मस्त पिस्तूल, भरला अवजार आणि निघालो युद्धावर. आता चालू आहे आपलं युद्ध. सप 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 या बहिणी मामी, तनातन शेंडे उडून राहिले च्या मामी. उडू का? हा, विचारच नाही करून राहिलो. या हट, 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 हट. या हट. हा. लपतं कुठं? घेन्न दाबू, घेन्न घेन्न शेकू, घेन्न शेकू.
No, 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 no.
असं काम चालू आहे आपलं. टाइमपास नाही करायचा, काहीतरी काम करत राहायचं. अरे रिकामा कशाला फिरतो गावात रे बाबा, रिकामा नाही फिरायचं. कामात लक्ष राहा, हालिंगना ढोलिंगना पंपिंग करिंगना सारखं काम होतं. हो.